ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. BMC निवडणुकीतील एक प्रकरणावर न्यायालयाने निकाल दिला. निकाल जाहीर होण्यापूर्वी स्थगिती नाही. न्यायालयानं स्थगित आदेश रद्द केला. मुंबई महानगरपालिका BMC आणि महाराष्ट्रातील 29 महानगरपालिका निवडणुका 15 जानेवारी 2026 रोजी मतदानानंतर 16 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी आणि निकाल जाहीर करणं अपेक्षित होतं. तथापि काही प्रकरणांमुळे न्यायालयीन आव्हाने याचिकांचा सामना करण्यात येत आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा आजचा निर्णय. नवी मुंबई महानगरपालिका वॉर्ड क्रमांक 17 अ मध्ये भाजपाचे उमेदवार निलेश भोजने यांच्या उमेदवार अर्जावरून निवडणूक अधिकाऱ्यानं अर्ज नाकारला होता. मुंबई उच्च न्यायालयानं हे निर्णय बेकायदेशीर ठरवून निवडणूक अधिकाऱ्यांचा आदेश रद्द केलाय आणि स्थगितीचा आदेश रद्द केलाय. त्यामुळे त्या वॉर्डमधील निवडणूक प्रक्रिया मूळ वेळापत्रकानुसार चालू राहणार आहे. कोर्टानं निकाल किंवा मतमोजणीवर कोणतीही संपूर्ण माहिती घेतलेली नाही आणि स्थगिती घेतलेली नाही. न्यायालयानं म्हटलं की निवडणूक अधिकारीने नियम व कायदे चुकीचे वाचले आणि अनधिकृत बांधकामाच्या आधारावर अर्ज नाकारला हे अवैध होते. त्यामुळे भोजने यांना उमेदवारी अर्ज सशर्त वैध मानले गेले. या निर्णयामुळे निर्वाचन प्रक्रिया 16 जानेवारीला मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याच्या वेळापत्रकात बाधा येणार नाही. संपूर्ण मुंबई महानगरपालिका निवडणूक निकालावर कोणतीही संपूर्ण स्थगिती आज न्यायालयाकडून जारी झालेली नाही. कोर्टानं फक्त एका वॉर्डाची तांत्रिक याचिका निराकरण केली. निकालावर संपूर्ण स्थगिती जारी नाही. निकाल आणि परिणाम. सध्याची स्थिती. मतदान 15 जानेवारी रोजी सकाळी सुरू झालं आणि विविध भागात मतपत्रिका व EVMच्या संदर्भात तक्रारी आल्या असल्याचं काही राजकीय आरोप आहेत, जसे शाई पुसण्याच्या आरोपाबद्दल निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. न्यायालयीन निर्णयामुळे वॉर्ड 17 अ मध्ये मतमोजणी आणि निकाल वेळेवर होतील. राजकीय पक्षांमध्ये सत्तेचा मुकाबला गाजत असून एखाद्या वॉर्डाचा निर्णय संपूर्ण निकालावर फारसा परिणाम करणार नाही, अशी राज्यातील राजकीय चर्चा आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक निकाल किंवा अंतिम विजयी पक्षांची निर्णयात्मक माहिती आज 15 किंवा 16 जानेवारी न्यायालयाच्या निर्णयामुळे स्थगित झाली नाही. कोर्टानं स्थगित आदेश रद्द केला असल्यामुळे लोकमत आणि मतमोजणी 2 दिवसीय प्रक्रियेत पुढे जाण्याची परवानगी दिली आहे.